पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रोजगारासाठी होणारं स्थलांतर रोखण्यासाठी शासनाकडून करण्यात आलेल्या उपाययोजना फक्त कागदावरच असल्याचं पुन्हा एकदा उघड झालं आहे. स्थानिक पातळीवर रोजगार नसल्याने पालघर जिल्ह्यातील हजारो कुटुंब दिवाळीनंतर मुंबई, नाशिक, ठाणे, वसई या ठिकाणी रोजगारासाठी स्थलांतरित होतात. मात्र यामुळे बेरोजगारीसह कुपोषण आणि निरक्षरतेचं प्रमाणही वाढत जात असून रोजगार हमी योजनेसारख्या अनेक योजनांची ग्रामीण भागात अंमलबजावणी होत नसल्याने होणारा स्थलांतराचा आकडा आजही कायम आहे. डहाणू तालुक्यातील गंजाड ग्रामपंचायतमधील दसरापाडा या कातकरी बहुल असलेल्या या पाड्यात 280 कुटुंब राहत असून यापैकी 250 पेक्षा अधिक कुटुंब सध्या रोजगारासाठी स्थलांतरित झाली आहेत. त्यामुळे हा गाव सध्या ओस पडला असून स्थलांतरण रोखण्यासाठी केल्या जाणाऱ्या उपाययोजना या फोल ठरत असल्याचा आरोप आता होऊ लागला आहे.
पालघर जिल्हा हा संपूर्ण आदिवासी भाग आहे आणि आदिवासी भाग असल्याकारणाने त्यांचा रोजगारांचा मोठा प्रश्न निर्माण होतो आणि या रोजगारामुळे बहुतेक पालघर जिल्ह्यातले 80 ते 85% ही स्थलांतर होतात. स्थलांतर झाल्याकारणाने बरीचशी जी कुपोषित आहे किंवा शिक्षणापासून वंचित आहेत, ही बऱ्याच अशा घटना ज्या गावोनगावं ओसाड पडलेल्या आहेत आणि जे शासनाने उपाययोजना केलेल्या आहेत की त्यांना रोजगार देण्यासाठी स्थानिक पातळीवर रोजगार हमीतून इतर कामातून हे एकदम निष्फळ ठरलेलं आहे. त्याचा काही उपयोग न होता ते एकदम केराची टोपली दाखवल्यासारखं झालं आहे. आणि खरं सांगायला गेलं तर हे स्थानिकांना रोजगार दिला असता तर आज नक्कीच जे स्थलांतर मोठ्या प्रमाणात होते ते थांबलं असतं आणि जे कुपोषित आणि जे शिक्षणापासून वंचित राहतात ह्याच्यात देखील प्रमाण घटलं असतं. परंतु हे प्रमाण न थांबता दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. सरकार ह्याच्याकडे विविध उपाययोजना केलेल्या असून तरी त्या निष्फळ ठरत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.